बोलली, तीन साडेतीन मिनिटं बोलली. खरं तर मी अजितदादांचा फॅन होतो, ते माझे काका आहेत. पण गेल्या काही महिन्यांमध्ये ज्या पद्धतीने पवार साहेबांच्या वयावर पवार साहेबांबद्दल ते बोलत आहेत, मला फार दुःख झालं. लहानपणीपासून मी बघितलंय, पण आजचे हे बदललेले दादा आम्हाला नाही पटत हो. काही दिवसांपूर्वी कनेरीला त्यांच्या उमेदवाराचा नारळ जेव्हा फुटत होता त्या सभेमध्ये दादा म्हणाले, पवार साहेबांनी काय केलं? हा प्रश्न तुम्हाला पटतोय का? पवार साहेबांनी काहीच नाही केलं असं अजित दादा म्हणताय, पटतं का तुम्हाला? मग असं कसं दादा बोलू शकतील? अहो दादा बोलले बोलले, दादांनी त्यांच्या व्यासपीठावर एक भाड्यावर माणूस आणला होता. काय नाव त्याचं? बांदल नावाचा. अहो साडेतीन ते चार वर्ष जेलमध्ये बसलेला नको त्या कारणासाठी, आणि त्या माणसाला स्टेजवर आणलं आणि तो माणूस पवार साहेबांबद्दल काय काय बोलला, चेहऱ्याबद्दल बोलला. अहो या लेवलवर, अहो दादा तुम्ही आमचे ओरिजिनल दादा असते ज्याच्यावर आम्ही फॅन होतो, तर तिथल्या तिथल्या त्या माणसाला तुम्ही मुस्काडलं असतं असं आम्हा सगळ्यांना वाटतं. पण नाही दादा, तुम्ही ते नाही केलं. दादा तुम्ही तिथे बसलात, खाली बघत होता, शांत होता आणि हसत होता. हे बदललेले दादा दादा आम्हाला नाही पटत. अहो मी तुमचा पुतण्या असलो, हे मला पटत नाही हे सोडा, पण इथे असताना किती लोकांना हे पटतंय सांगा? अशा पद्धतीने पवार साहेबांबद्दल बोललेलं आपल्याला पटतंय का हो? अहो झोपत नाही माणूस, तो फिरतो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. जर साधा पाऊस नाही पडला पटत नाही हे सोडा, पण इथे असताना किती लोकांना हे पटतंय सांगा? अशा पद्धतीने पवार साहेबांबद्दल बोललेलं आपल्याला पटतंय का हो? अहो झोपत नाही माणूस, तो फिरतो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. जर साधा पाऊस नाही पडला तरी डोळ्यात पाणी येतं, म्हणतो माझ्या शेतकऱ्याचं काय होणार? अहो एखाद्या महिलेच्या अत्याचाराची एखादी बातमी आली तरी पवार साहेब डोळ्यात पाणी येऊन म्हणतात हे जे चाललंय ते योग्य चाललं नाही. एखादा बेरोज युवक जेव्हा तिथं आत्महत्या करतो, या चौऱ्याऐंशी वयाच्या माणसामध्ये डोळ्यात पाणी येतं म्हणतो ही बेरोजगारी कुठेतरी कमी झाली पाहिजे. हे आहेत आपले पवार साहेब. आणि पवार साहेबांना हाच भाजपचा विचार पटत नसल्यामुळे या भाजपला या महाराष्ट्रातून या देश आत्महत्या करतो या चौऱ्याऐंशी वयाच्या करत आहेत का? आपल्या तुमच्या सगळ्यांच्या विचाराची सरकार इथं आली पाहिजे. अहो दादा तुम्ही माझ्या आईबद्दल काय बोलला? अहो आईबद्दल आम्ही सगळे भावनिक असतो. तुम्ही कोणाबद्दलही बोलला तर खालच्या पातळीवर जाऊन बोलणं हे कितपत योग्य आहे? आई कधी भाषणात बोलत नाही, पण मी बोलतो. आई कॉलेजमध्ये असताना पवार साहेबांचा प्रचार माझ्या आईने केलेला आहे. लग्न नव्हतं झालं, पवार कुटुंबाचा ती हिस्सा झाली नव्हती, पण ते काय खळ लावून तिथं कुठं पोस्टर लावायचे, काय करायचे, कुठं इकडं जा तिकडं जा, खुर्च्या लाव, सतरंजा हंतर, हे सुद्धा काम माझ्या आईली कॉलेजच्या दिवसामध्ये तिथं केलेलं आहे. अहो खरी हाड्याची कार्यकर्ते पवार साहेबांची आणि विचाराची माझी आई. लग्न झालं, लग्न झाल्यानंतर शारदानगर बघितलं, लाखो महिलांपर्यंत माझी आई पोहोचली. सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव तिने केलं. पण जेव्हा केव्हा व्यासपीठावरती जायची तेव्हा साहेबांचं नाव घ्यायचे. आजी दादा तुमचं सुद्धा नाव ते घ्यायचे की तुम्ही तिला मदत केली. सुप्रियाताईंचं नाव घ्यायचे. स्वतः काय केलं असेल ते लपवेल, पण तुमचं सगळ्यांचं नाव घेऊन तुमचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रचार माझ्या आईने तिथं केला. अहो तुमच्या इलेक्शनसाठी सुद्धा आई माझी वन वन तिथं फिरली आहे. तुमच्यातल्या अनेक माझ्या माता भगिनी माझ्या आईबरोबर प्रचारासाठी फिरला असाल, फिरला होता का नव्हता? मग अशा परिस्थितीमध्ये माझ्या आईबद्दल तुम्ही काय बोलला? माझ्या आईची पात्रता नाही, माझ्या आईची खरंच पात्रता नाही.
अहो दादा, मी तुम्हाला एवढंच सांगतो, हीच ती आई जिनी मला लहानपणी छत्रपती शिवाजी महाराजांची, महात्मा फुलेंची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, अण्णाभाऊ साठेंची, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची गोष्ट सांगितली. आणि गोष्ट सांगत असताना शेवटच्या कडवामध्ये नेहमी नेहमी ती मला सांगायची, रोहित काय झालं तरी कुटुंबाचा आदर ठेव, लोकांचा आदर ठेव. या जगामध्ये जगायचं असेल तर निष्ठा महत्वाची आहे, विचार महत्वाचा आहे. आणि शेवटची माझ्या आईची ओळ असायची, रोहित काही झालं तरी मराठी माणूस हा दिल्ली समोर झुकत नाही, हे तू लक्षात ठेव, हे लक्षात ठेव. हीच ती माझी आई. अहो दादा, मी पण सत्तेत जाऊ शकलो असतो, तुम्ही उपमुख्यमंत्री झाला, मी छोटा मोठा मंत्री झालो असतो, नाही तर एखादं पद मला मिळालं असतं. अहो तुम्ही माझ्या कंपनीवर कारवाई केली, अहो मी सत्तेत गेलो असतो तर माझ्या कंपनीवर कारवाई नसती झाली दादा. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा माझ्या याच आईली, ज्यांची पात्रता तुम्ही काढली, त्या आईली मला लहानपणीपासून त्यांची गोष्ट सांगितली, ती गोष्ट मनामध्ये ठेवून मी विचार नाही सोडला, मी निष्ठा नाही सोडली, माझ्या आजोबा बरोबर, विचाराबरोबर, लोकांबरोबर मी राहिलो. झाली माझ्यावर कारवाई. अरे किती कारवाई करायच्या करा, मी नाही घाबरत, कारण का मी मराठी माणूस आहे आणि मराठी माणूस कोणाला घाबरत नाही. हा संदेश अख्ख्या जगाला आम्हाला द्यायचा आहे. अरे हे सगळे मराठी माणसं आज लढतायत. अहो हे मोदी साहेब का घाबरतायत? कारण पवार साहेब असं एक व्यक्तिमत्व आहे की या महाराष्ट्रामध्ये त्यांना पाय ठेवून देत नाही आज या चौऱ्याऐंशी वयामध्ये सुद्धा. मग याच पवार साहेबांचा हात, ताकद आणि मन आणि विचार आपल्या सर्वांना शक्ती द्यायची का नाही द्यायचे? नक्की का? काही जण म्हणतील, कारण का चंद्रकांत दादा महिलांबद्दल फार चुकीच्या लेवलला जाऊन बोललेत. त्यांच्यातले अनेक भाजपचे नेते महिलांना असं म्हणलेत की फक्त बांगड्या घातल्या पाहिजे. अहो कसल्या बांगड्या? अहो माझी आई बांगड्या घालती, माझी आत्या बांगड्या घालती, माझी आजी घालती, इथं असलेले प्रत्येक व्यक्ती बांगड्या घालती. आणि पण ते स्वाभिमानाचं प्रतीक आहे, ते निष्ठेचं प्रतीक आहे आणि ते कष्टाचं प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही काही बोला, पण आमच्या या वाघिणीत तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास या ठिकाणी माझ्यासारख्याला तिथं वाटतो. जाता जाता फक्त एवढंच सांगतो, या इलेक्शनमध्ये काही नेत्यांना आणि दादांना असं वाटलं की साहेबांची पार्टी चोरली, चिन्ह चोरलं आणि राजकीय यंत्रणा जी असते ना, पदाधिकारी ते चोरले, तर आपली सुप्रिया ताई ही एकटी पडेल, एकटी पडेल. पडली का हो एकटी? कोण आहे ताई बरोबर? एकदा हात वर करून सांगा, कोण कोण आहे आपल्या सुप्रिया ताई बरोबर, पवार साहेबांबरोबर? अख्खा महाराष्ट्रात तुम्ही सगळे जर स्वाभिमानी लोक असाल तर भीती वाटायची जरूरत आहे का नाही? अजिबात नाही. आम्ही नाही घाबरत कोणाला, नाही घाबरत आम्ही कोणाला. आणि मी एवढंच तुम्हाला सांगतो की आपल्या सर्वांसाठी हे इलेक्शन अतिशय महत्वाचं आहे, कारण की ही एक विचाराची लढाई आहे. त्याच्याच बरोबर या इलेक्शनमध्ये जेव्हा लोक बरोबर राहत नाहीत तेव्हा मोठ्या प्रमाणात धनशक्तीचा उपयोग होईल.